Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मथुरा हायस्कूलमध्ये सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. इचलकरंजी येथील दातारमाळा परिसरात असलेल्या श्री मथुरा शिक्षण संस्था संचलित मथुरा हायस्कूलमध्ये दिनांक 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले जयंती अर्थात बालिका दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रशालेचे मुख्याध्यापक एस. जी. चव्हाण सर यांच्या उपस्थित सर्व महिला शिक्षकांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. यानंतर प्रशालेच्या सहाय्यक शिक्षिका ए. बी. जोग यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रेरणादायी जीवनचरित्राचा आढावा घेतला. प्रमुख भाषणात मुख्याध्यापक एस. जी. चव्हाण यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग मांडत विद्यार्थ्यांना त्यांच्या कार्यातून शिकण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक वाय. एन. कोतळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहाय्यक शिक्षिका एस. एस. जमादार यांनी मानले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.